मतपेटीतून जनता गुंडशाही मोडून काढेल उपजिल्हाप्रमुख नितीन सावंत मतदारसंघातील जनतेला सर्वज्ञात ठाकरे गटाला आरोप करण्याची गरज नाही नेरळ येथील घटनेप्रकरणी आमदार थोरवे यांनी ठाकरे गटावर बदनामी करीत असल्याचा आरोप केला आहे पण मतदारसंघातील जनतेला सर्वज्ञात आहे त्यामुळे ठाकरे गटाला आरोप करण्याची गरज नाही अशी प्रतिक्रिया शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे रायगड उपजिल्हाप्रमुख नितीन सावंत यांनी व्यक्त केली सावंत पुढे म्हणाले की मारहाण प्रकरणातील आरोपी हा आमदार थोरवे यांचा पगारी कार्यकर्ता असून त्याच्यावर नेरळ कर्जत खालापूर खोपोली पोलीस स्टेशनमध्ये अनेक गुन्हे दाखल आहेत दरम्यान त्या प्रकरणी ठाकरे गटाकडून रायगड पोलीस अधीक्षक यांना निवेदन देण्यात येईल असे सांगताच आगामी दोन महिन्यात निवडणूक होणार असून विधानसभा मतदारसंघातील जनता मतपेटीतून गुंडशाही मोडून काढेल असा इशाराही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे रायगड उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत यांनी दिला महेंद्र थुर्वे हे चांगल्या प्रकारे परिचित आहे काल त्यांनी त्याच्यामध्ये सांगितलं की ती दोन माणसं माझे कार्यकर्ते ते दोन माणसं जे कार्यकर्ते त्यांच्यामधला एक कार्यकर्ता ज्याचं नाव सांगतात ते कि शिवा ज्यांनी ती मारहाण केली आहे हाच कार्यकर्ता म्हातेरांचे आमचे तालुका प्रमुख प्रसाद सावंत यांच्यामध्ये तीन नंबरचे आरोपी आणि ह्याच्यावरती कर्जत खोपोली नेरळ या विधानसभेच्या सगळ्या क्षेत्रामध्ये वेगवेगळे गुन्हे असे त्या ठिकाणी आहेत आणि त्यांनी सांगितलं सगळ्या टी व्ही चॅनलला की ते आमचे कार्यकर्ते आहेत म्हणून असे कितीतरी पगारी का गुंड कार्यकर्ते त्या मतदारसंघामध्ये या तालुक्यामध्ये आहेत आणि त्याच्यामुळे त्या मतदारसंघामध्ये जी गुंडशाही आहे जी दडपशाही आहे ती ठोकशाही आहे ती सर्वच तालुक्यातील सगळ्याच सर्वसामान्य जनतेला ते परिचित आहे त्यामुळे ठाकरे गटाने कुठली बदनामी केली हे सा, सांगण्याची त्या ठिकाणी गरजच नाहीये कारण जे आहे ते सगळं तालुक्यातल्या प्रत्येक मतदाराला ती गोष्ट परिचित आहे त्यासाठीच आपल्या सगळ्यांना या ठिकाणी बोलवलंय तुमच्याकडून काही प्रश्न असतील तर ते तुम्ही पण विचार काय तुम्ही त्या नाही तर सोशल मीडिया जो व्हायरल व्हिडिओ झाला त्याच्यानंतर त्यांनी जे बदनामी केली जे त्याचं उत्तर देण्यासाठीच तुम्हाला या ठिकाणी आम्ही बोलवलंय आणि त्याचं उत्तर तुम्हाला दिलेलं आहे आज याचा जो कार्यकर्ता त्यांनी सांगितला तो कार्यकर्ता हाय एका पगारी त्यांचा बॉडीगार्ड आहे हे सगळ्या मतदारसंघातल्या सगळ्यात लोकांना या ठिकाणी माहिती आहे तुम्ही तालुक्यातले सगळ्या पत्रकार या ठिकाणी आहात प्रसाद सावंत वरती जो हल्ला झाला त्या हल्लांमध्ये तीन नंबर हा शिवभाई आहे कर्जत असेल नेरळ असेल कोपोले असेल या सर्वच ठिकाणी त्याच्यावरती कुठल्या कुठल्या प्रकारचे गुन्हे या सर्वच कुंडली याच्यामध्ये आहे याची अधिकृत माहितीच या ठिकाणी आहे या ठिकाणी त्या प्रसाद सावंत याच्यामध्ये तो तीन नंबरचा आरोपी शिवाजी गोविंद सोनावणी राहणार पिंपळोली आणि याच्यानंतर त्याच्यावरती नेरळ असेल कोपोली असेल कर्जत असेल नेरळ असेल अशा विविध ठिकाणी हे पोलीस स्टेशनची माहिती आहे ही ऑफिशियली पोलीस स्टेशनने दिलेली माहिती आहे आणि हे अशा गुन्हे असलेल्या जर तेव्हा तडीफार होत नाही आणि अशी किती अचून जी लोक आहेत त्याच्यामुळे मतदारसंघामध्ये जी गुंडशाही दडपशाही आहे ठोकशाही आहे ती सर्वांनाच माहिती आहे तीन सर्वसामान्य मतदारांमध्ये आहे ती कार्यकर्त्यांच्या मनामध्ये मना भीती वातावरण आहे तीच परिस्थिती शासकीय अधिकाऱ्यांच्या मनामध्ये मना आहे त्यामुळे बदनामी करण्यासाठी वेगळं काय सांगायची गरज नाही आम्हाला कुठली भूमिका काय त्याच उत्तर देण्यासाठी जे आहे ते जनतेच्या मध्ये सगळं आहे दोन महिन्यामध्ये जनता दो याचा निर्णय घेणार आहे शिवाबाईला शिवाबाईसाठी रितसर त्याला अटक केलेली असं त्यांचं पोलीस स्टेशनचं मला म्हणणं आहे तरी आम्ही आमच्या पक्षातर्फे रितसर त्यांना कारवाई त्याचं पत्रक देणार आहे आणि मी देत असताना विरोधी पक्षनेत्यांचा मला सकाळी सकाळी या गोष्टी फोन आलेला आहे ते पण त्या विरोधी पक्षनेता म्हणून माध्यमातून पत्रक एसपी कर, सीपी कडे त्या ठिकाणी देणार आहे तेच माहिती दिली तेच आम्हाला सांगितलेली आहे तेव्हा तिथूनच आम्ही ही माहिती बाकीची घेतलेली आहे वैयक्तिक असं म्हणणं आहे त्याचा काही करून किरकोळ वाद होता आणि त्याच्यातून झालेला आहे मात्र ठाकरे गटाने हे कुठंतरी प्रश्न वाढवण्याचा हे हा असा काय त्याच्यात बघा या मतदारसंघामध्ये निरळ्या ठिकाणी सर्व बाजारपेठेमध्ये अशी घटना घडते किरकोळ वादातून झाली कशातून झाली त्याचा सरांश काय झाला कुठल्या हॉटेल पासून सुरुवात झाली कुठे त्याचा निरळला गेले याच्यापेक्षा एक माणूस जो मारहाण करतो आणि सन्मान्य आमदार बोलता ते माझे कार्यकर्ते आणि हा जो कार्यकर्ता जो पगारी कार्यकर्ता आहे यांनी एक वर्ष दीड वर्षापूर्वी शिवसेनेचे दोन भाग झाले दोन झाल्यानंतर ज्या प्रसाद सावंतवरती हल्ला केला तो हाच कार्य करताय मग ते मान्यच करतायत हे ते स्वतःनच मान्य करतात की हा माझा करताय म्हणून मग हाच कार्यकर्ता बर रस्त्यात त्यावे तेव्हा पण ते हल्ला करतो आज तो निरळ त्या ठिकाणी हल्ला करतो आणि ह्या कार्यकर्त्यां पगारी कार्य करते तुम्ही सांगितले की हल्ला झाला आहे का त्याचं नावच तुम्हाला येते सोनावले का सोनावले सोनावळे सोनावले सोनावले प्रसाद सोनावळे तुमच्या शिवसेना देण्यात आली ते आमदार महेंद्र चोरबे यांचा बॉडीगार्ड असल्याचं पण आमदार साहेबांनी जे आरोपांचं खड्डन केलं तो मला कार्यकर्ता असू शकतो पण तो माझा बॉडीगार्ड नाही असं त्यांनी नसतो बघा सोशल मीडियाला जो ऑफिशियली व्हिडिओ व्हायरल झाला त्याच्यानंतर मी पण गणपती दर्शन घेत होतो त्यामुळे मला कनेक्ट होता आलं नाही त्यामुळे मला तेव्हाच त्या ठिकाणी लावू ऍक्च्युली बोलायचं होतं पण मला त्या ठिकाणी रेंज नसल्यामुळे मला त्या टायमाला बोलता आलं नाही हा बॉडी गार्ड आहे का कोण आहे तुम्ही तालुक्यातील सगळेच पत्रकार या ठिकाणी आहेत त्यामुळे तुम्हाला सगळ्यांनाच माहिती हा कार्य आहे का पगारी कार्य करता बॉडी गार्ड आहे हे गेले दहा वर्ष असे या तालुक्यामध्ये किती बॉडीगार्ड पगारी बॉडीगार्ड आहेत आणि किती दहशत करतात ते सर्वसामान्य जनतेला माहिती आहे आणि त्याचं उत्तर या दोन महिन्यात जनता देणार आहे असं उपस्थित होतो असं म्हणतात की आता त्यांनी ठाकरे गटावरती जेव्हा आरोप केला त्या टायमाला आम्हाला त्याचं उत्तर देणं भाग आहे या दोन ठिकाणी या विधानसभेचं इलेक्शन या ठिकाणी आहे सर्व सामान्य जनता ही सुज्ञे या कर्जत विधानसभेतील प्रत्येक मतदाराला या पाच वर्षाचा प्रत्येक दिवसाचा अनुभव आहे मग तो सर्वसामान्य जनता असेल शेतकरी माणूस असेल कंपनीत काम करणारा कामगार असेल या प्रत्येक माणसाला इथली गुंडशाही दडपशाही ठोकशाही याचा अनुभव आहे त्यामुळे येणार दोन महिन्यात त्याचं ही सर्वसामान्य जनताच त्या ठिकाणी देणार आहे जितेंद्र तुम्ही आता जो मुद्दा मांडलाय पण एक नागरिक म्हणून फायदा गेलं तर घटना ही गोष्ट तुम्ही पत्रकार म्हणून पण तुम्हाला माहितीये की आज भर रस्त्यामध्ये भांडणं होतात बन रस्त्यामध्ये मारामारी होते आणि कायद्याचा धाग आहे की नाही अशी परिस्थिती यामध्ये आहे पोलीस स्टेशनला कुणाचा त्या ठिकाणी दबाव आहे आज मारामारी झाली दोन तीन दिवसांनी व्हिडिओ व्हायरल होतो तेव्हा त्याच्यावरती गुन्हा दाखल होतो दोन तीन दिवस त्यात ते सांगतात की आम्ही तिथे गेलाच नाही असं होऊ शकतं का नेरळ असा शहरीकरणाचा भाग आहे तपास नाही पोलिसांनी योग्य तपास केला नाही असं त्याचा अर्थ होतो ना काही एक व्हिडिओ व्हायरल होतो आणि त्याच्यानंतर गुन्हा दाखल होतो आणि नेरळ सारख्या शहरामध्ये हे घटना घडते आणि पोलिसांना त्याचा सांग चुवा लागत नाही याच्या अर्थी संशयाची भूमिका आहेच आणि ह्या घटना वाढतायत तर माझं पोलीस प्रशासनाला पण म्हणणं आहे कुणाच्या दबावाली काम न करता सर्वसामान्य जनतेच तुम्ही काम कर करा गेल्या अनेक दिवसापासून अशा घटना प्रशासन दबावात काम करतय की पोलीस प्रशासन कुठेतरी ताना डोळा करतात पोलीस प्रशासनच दबावाखाली काम करते आणि हे हे गेल्या एवढ्या घटना याच्या आधी या मतदारसंघामध्ये कधीच घडल्या नव्हत्या कोण आज प्रत्येक माणूस गप्प आहे आणि प्रत्येक माणूस फक्त त्याच दिवसाची वाट बघतोय आणि त्या दिवशी ज्या दिवशी मतदान असेल तो त्या मतदार रुपयातून या गोष्टीचा उत्तर त्या ठिकाणी देणार आहे प्रत्येक माणस माणसाच्या मनात म्हणणं की गेल्या अडीच वर्षाच्या काळात या मतदारसंघामध्ये कितीतरी गुन्हे झाले त्या दिवशी दोन एक वर्ष आठ महिन्यापूर्वीच मी एक पत्रकारिषद बघितली त्या पत्रिक्षेमध्ये एक भाजपचा कार्यकर्ता ज्यांनी या सगळ्याचा तो, तो तो संरक्षण मागतोय सर्वसामान्य प्रत्येक कार्यकर्त्याच्या मनात भीती आहे तो कुठल्याही पक्षाचा असेल तर हे कुठेतरी ही गुंडशाही थांबली पाहिजे ही दडपशाही थांबली पाहिजे ही ठोकशाही थांबली पाहिजे माझं ते एस पी साहेबांना म्हणणं आहे की गेल्या दोन वर्षामध्ये या तालुक्यामध्ये या विधानसभेमध्ये किती गुन्हे झाले याचा तपास एकदा करावा म्हणजे तुम्हाला समजेल की तुम्ही नक्की कुठल्या कोणाच्या दबावाखाली काम करता येते पोलिसांनी त्यांचं त्यांनी सांगितलं त्यांची चौकशी त्यांनी सांगितलं आम्ही आता हे केलं आहे आणि आरोप हे केलेलं आहे पण आम्ही आमच्या पक्षतर्फे जे निवडणूक ते आहोत पहिली गोष्ट आज पत्रकार परिषद घेण्याचं कारण असते आमचं की त्यांच्या हाणामाऱ्या त्यांच्या कार्यकर्त्यांनी त्यांना काय आहे ते करावं पण त्यांनी जेव्हा ठाकरे गटाची बदनामी करण्यासाठी जी काय ठाकरे गटाने आमची बदनामी केली ती क्लिप व्हायरल करून आम्हाला त्याच्याशी काही घेणं देणं नाहीये आम्ही काय ते शिंदे गट आह तो त्यांचा विषय पण आम्हाला फक्त एवढं सांगायचं आहे की आम्हाला अशी बदनामी करण्याचं काही कारण नाहीये त्यांनी आमच्यावर आरोप केलाय की बाबा ही क्लिप ठाकरे गटाने व्हायरल केली आणि मला बदनाम करण्याचा जो काही डाव असलेला आहे आम्हाला असे बिव काय आखायची गरज नाहीये आम्ही आमच्या पद्धतीने कामाला लागलेलो आहोत थोडक्यात एकंदरीत आता असं दिसायला लागलंय की आता शिंदे गटाला ठाकरे गटाची भीती वाटायला लागलेली आहे आणि म्हणून त्यांनी ठाकरे गटावर आता आरोप करण्याचा जो काही प्रयत्न चालू केलेला आहे हा धांदा खोटा आहे आम्हाला असल्या तुमचेच कार्यकर्ते आणेमारी करणार आम्ही तुमची बदनामी करणार हे असलं आम्हाला ठाकरे गटाला काही आवश्यकता नाही पहिल्यांदा था। त्यांनी ठाकरे गटावर आरोप करताना आमदारांनी एक नक्कीच डोक्यात घ्यायला पाहिजे होतं की तुम्ही ठाकरे गट म्हणून या मतदारसंघाचे आमदार झालेले आहात शिंदे गट म्हणून नाही तर तुम्हाला आता येणाऱ्या काळात आम्ही दाखवून देणार आहोत की तुम्ही ठाकरे गट म्हणून निवडून येऊ शकता का शिंदे गट म्हणून निवडून येऊ शकता येणाऱ्या आता महिना दोन महिन्याचा कालावधी उरलेला आहे त्याच्यामुळे आम्हाला काय शिंदे गटाला बदनाम करण्याची काही आवश्यकता नाही आम्ही आमच्या ताकदीने आमच्या आम्ही राजकारण करत आहोत जनतेच्या विश्वासाला आम्ही आहोत पा, हे ये येणाऱ्या निवडणुकीत आम्ही दाखवून घेणार आहोत तुम्ही जो आता त्यांनी जो दावा केलाय खंडन करता त्यांच्या आरोपांचे बदनाम करताय तुम्ही देखील जो दावा केलाय तो बॉडीगार्ड असल्यासारखं असल्याचा दावा केलाय मग दावा नेमका कोणाचा करा तुमचा दावा की ते म्हणतात की आमची बदनामी आम्ही आम्ही दावा वगैरे करायची काय आवश्यकता नाहीये ते तुम्हाला सगळ्यांना आता मागच्या जे काय आता गुन्हे जसं आता नितीश यांनी सांगितलं की प्रशांत प्रसाद सावंतला मारहाण करण्यामध्ये देखील ते सर होतेच त्या गुन्ह्यातील आरोपी आहेत ते त्याच्यामुळे ते बॉडीगार्ड आहेत की नाही जनतेला माहिती आहे तमाम हे सगळे पगारी बॉडीगार्ड असे अख्ख्या मतदारसंघामध्ये आहेत ते आणि कुठेतरी दहशत माजवण्याचा काम करतायत ते तर ते आम्ही काय सांगण्याची गरज नाही बॉडीगार्ड आहे की नाही सगळ्यांना जा, माहिती म्हणजे ते आमदार होण्या अगोदरपासूनचा विषय हे बघा आमदारांनी सांगितलं त्यांचे त्यांनी जी बाईट दिली त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की ज्याला मारलंय तो सुद्धा माझा कार्यकर्ता आहे आणि मारणाराही माझा कार्यकर्ता आहे तर मग याच्यामध्ये ठाकरे गटाचा संबंध येतोच कुठून तुम्हाला बदनाम करण्याचा आमदारांचं एकच धोरण असतं खोटं बोलायचं परंतु रेटून बोलायचं आम्ही त्यांना चांगले जाणतो म्हणून आम्ही त्यांना या या मतदारसंघामध्ये जी काही धडपशाही चाललेली आहे असे पगारी गुंड ठेवून येणाऱ्या निवडणुकीमध्ये जनता त्यांना